देशमुख साहेबांना मी जाहीरपणे आवाहन करतो, काय झालं तुमच्या पोलीस स्टेशनला? तुमचा अधिकारी म्हणतो का की मला पैसे दिल्याशिवाय तुम्हाला काहीच करता येणार नाही, माझ्या गाडीमध्ये पैसे नेऊन ठेवा. नाव घेऊन सांगू तुम्हाला, तुम्हाला कळत नाही का तुमच्या पोलीस स्टेशनला काय चाललेलं आहे? शहरामध्ये लहान मोठ्या चोऱ्या वाढतात तरी तुम्हाला काय वाटत नाही? पुन्हा असं पुन्हा सांगतो की याच्यामध्ये जर बदल झाला नाही तर kopargaon शहर पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशन, तहसीलदार, नगरपालिका यांना याचे वाईट दुष्परिणाम भोगावे लागतील. golibar होतो तरी तुम्हाला शरम वाटत नाही? गुन्हेगारावर तुमचं वचक का नाही? तर गुन्हेगार जामिनावर सुटल्यानंतर बाहेर म्हणतो की आत्ताच पोलीस स्टेशनमधून सुटलेलो आहे, काढ तुझ्या खिशातले पैसे. तुम्ही जर सर्वसामान्यांना आधार देऊ शकणार नसाल तर कोण तुमच्याकडे तक्रार द्यायला येईल?
माजी नगराध्यक्ष विजय vahadne यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी kopargaon शहरासह तालुक्यातील अवैध धंद्यांबाबत तसेच शहरातील golibar प्रकरणावर पत्रकार परिषदेत पोलीस अधिकाऱ्यांना धारेवर धरल्यानं त्यांचा धसका घेत पोलीस प्रशासन खडबडून जागे झाल्याचं दिसून येत असून kopargaon शहर पोलिसांनी kopargaon शहरात निवारा कॉर्नर येथे झालेल्या golibar प्रकरणातील दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. kopargaon शहरात निवारा कॉर्नर येथे बंदुकनं fayar करत व कोयते उगारून तू जर पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यास तुझी गेम करू अशी धमकी देत मारहाण केल्याची तक्रार शहरातील समतानगर येथील एकोणावीस वर्षीय तरुण तुषार राजेंद्र महाले यांनी शहर पोलीस ठाण्यात दाखल केल्यानं शहरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी शहर फरार या प्रकरणी फरार असलेल्या चारपैकी दोन आरोपींना जेरबंद करण्यास शहर पोलिसांना यश आलंय. सदर दोन आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं असून त्यांना तीन दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. सदर गुन्ह्यातील हत्यार पोलिसांनी ताब्यात के जप्त केले आहेत. या प्रकरणी दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी तुषार महाले यांच्या भावास दत्तू साबळे, राहुल शिदोरे, चेतन शिरसाट, सिद्धार्थ जगताप यांनी मारहाण केली होती. याबाबत जाब विचारण्यासाठी तुषार हा त्या रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांच्याकडे गेला होता. मात्र त्या चार जणांनी हातात कोयते व बंदूक घेऊन डॉक्टर झिया हॉस्पिटल व अमोल मेडिकलच्या समोर रोडवर येऊन तुषार यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तुषार यास जीवे मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्टा बंदुकीतून fayar करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच त्या चार आरोपींनी तुषार यांच्यावर कोयते उगारून तू जर पोलीस स्टेशनला तक्रार दिलीस तर तुझी गेम करू अशी धमकी दिली व तेथून पसार झाल्याचं फिर्यादीत शेवटी म्हटलं आहे.
या प्रकरणात फिर्यादी तुषार महाले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी राहुल शिवाजी शिदोरे राहणार गोकुळ नगरी kopargaon, दत्तू शांताराम साबळे राहणार निवारा कॉर्नर kopargaon, चैतन सुनील शिरसाट राहणार टाकळी नाका, सिद्धार्थ प्रकाश जगताप राहणार टाकळी नाका kopargaon व त्यांचे व साथीदार यांच्या विरुद्ध kopargaon शहर पोलीस स्टेशनला भादवी कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, पाचशे सहा, चौतीस सह आर्म ॲक्ट तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला होता. सदरचा गुन्हा करून आरोपी हे पसार असल्याने आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलिसांचा तपास सुरू होता. गुरुवार दिनांक चौदा डिसेंबरच्या रात्री रोजी शहर पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार पथक तयार करत चार आरोपींपैकी चैतन सुनील शिरसाट, सिद्धार्थ प्रकाश जगताप यांना सिन्नर येथे एका हॉटेलमधून ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याकडून हत्यारही जप्त करण्यात आली आहेत. सदर आरोपींना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. सदर गुन्ह्यातील इतर आरोपींचा शोध घेण्याकरिता एक पथक रवाना केलं असून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर, शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, उप पोलीस निरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश काकडे, राम खारतोडे, यमुनाजी सुंबे, महेश फड अशांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करत आहेत. दरम्यान विजय vahadne यांनी पत्रकार परिषदेत पोलीस अधिकाऱ्यांची कानउघडणी केल्यानंतर ग्रामीण व शहर पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले असल्याचं दिसून येत आहे. मात्र हा ॲक्शन मोड कायम असाच ॲक्शनमध्ये असावा असं नागरिकांमधून बोललं जात आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.